नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 मे सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील, हवामान विभागाचे काय अंदाज आहेत, सविस्तर अपडेट. सर्वप्रथम मान्सूनच्या बाबतीत बोलूयात तर काल ज्या ठिकाणी मान्सूनची उत्तर अक्षीय रेषा होती त्याच ठिकाणी मान्सून सध्या आपल्याला पाहायला मिळतोय आणि तिथून पुढे मात्र त्याचा आज काय वाटचाल झाली नाही. मात्र येत्या 2 दिवसामध्ये मान्सून हा बंगालच्या उपसागरातील बऱ्यापैकी भागांमध्ये म्हणजे उत्तर पूर्वेकडील भाग असेल, तसेच दक्षिण पूर्वेकडील भाग असेल, दक्षिण पश्चिमेकडील भाग असेल, श्रीलंकेचा काय भाग असेल, इथे पुढे सरकण्यास वातावरण अनुकूल आहे. तसेच जर आपण सॅटेलाईट इमेजमधून पाहिलं की सिस्टम्स कोणत्या बनल्या तर काल जे काही कमी दाबाचं क्षेत्र तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या जवळ तयार झालं होतं, आज ते थोडंसं उत्तर पूर्वेकडे जाऊन याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झालेलं आहे. पुढे याचं चक्रीवादळही होणार आहे आणि या चक्रीवादळाचा जो काही संभाव्य मार्ग असेल तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, हिंदी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मोसम पूर्वानुमान. तुम्ही सर्च करताना सर्च करू शकता किरण वाघमोडे मोसम पूर्वानुमान हिंदी चॅनल असं काय ते सर्च करा, तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा मिळून जाईल. त्यासोबतच अजून एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी केरळच्या आसपाससुद्धा बनलेलं आहे आणि याच सिस्टीमच्या प्रभावाखाली केरळमध्ये पाऊस वाढलेला आहे. आणि ही जी काही बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आहे यामुळे उत्तरेकडचे कोरडे आणि गरम वारे राज्यात येत आहेत. आज अकोलामध्ये सर्वाधिक 45.5 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे, जे की या मोसमातील सर्वाधिक तापमान आहे, या उन्हाळ्यात सर्वाधिक तापमान. आणि येत्या उद्यासुद्धा जर अंदाज पाहिला तर किंवा येत्या 2-3 दिवसात अकोला असेल, बुलढाणा असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जळगाव या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान 44 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. तर अकोला, जळगावसारख्या ठिकाणी तापमान 45-46 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक जाण्याची शक्यता राहील येत्या 1 ते 2 दिवस आणि त्यानंतर थोडंसं तापमानात घट होऊ शकते. सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर इकडे थोडा वाशिम, यवतमाळच्या आसपास, नागपूर, वर्ध्याच्या आसपास, त्यानंतर थोडेसे बेळगावच्या आसपास किंवा गोव्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत. साताऱ्यामध्ये पावसाचे ढग होते ते आता विरून गेलेत. सोलापूरमध्ये पावसाचे ढग होते ते आता हळूहळू विरून जाऊ लागलेत. एकंदरीत रात्रीचा अंदाज पाहिला तर या ठिकाणी माढाच्या आसपास हलके थेंब होण्याची शक्यता राहील. बीडच्या आष्टीच्या आसपासही हलके थेंबांची शक्यता राहील. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी धारवा असेल, त्यानंतर दिग्रस असेल, आर्णी असेल, या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. त्यानंतर महागाव, त्यानंतर त्याच्या आसपासचा किनवट, माहूरच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री गडगाटी पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर नेर, हिंगणाच्या आसपास पाऊस होऊ शकतो. सेलू आणि समुद्रपूरच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी राहील.
तसेच सांगलीच्या दक्षिणेकडील भागात, मिरजच्या आसपासचा दक्षिणेकडील भाग असेल, हलका गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोल्हापूरचा चंदगड, भुदरगडच्या आसपास गडगडाटी पाऊस रात्री उशिरा होऊ शकतो. गोव्यामध्ये सुद्धा आज रात्री पावसाचा अंदाज राहील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाहीये. ढगाळ हवामान नगर, नाशिक, पुण्यामध्ये दिसतंय, पण विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि जर आपण आठवड्याचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार फक्त या आठवड्यामध्ये पाहू शकता दक्षिण कोकण, गोव्याच्या आसपास, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या थोड्याफार भागांच्या आसपास, तसेच दक्षिणेकडील गडचिरोलीच्या भागात थोडाफार पावसाचा अंदाज दिसतो. मात्र या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता मॉडेलनुसार दिसत नाही. दक्षिण भारतात केरळच्या आसपास खूप चांगला पाऊस होईल. या ठिकाणी मॉडेलच्या जर आपण विसंगतीमध्ये पाहिलं की नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक किनारपट्टीवर होतोय दिसतोय. गडचिरोलीच्या दक्षिण भागात थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. गोव्यामध्ये नेहमीपेक्षा थोडीशी जास्त पावसाची शक्यता दिसते. पण आपला थोडक्यात अंदाज जर सांगायचं झालं तर या आठवड्यात राज्यातील पावसात कमी येत आहे. साधारणतः सिंधुदुर्ग, गोव्याच्या आसपासच्या भागांमध्ये एक दोन दिवस हलका मध्यम पाऊस येईल. रत्नागिरीच्या भागांमध्ये हलका पाऊस येईल. गडचिरोलीच्या दक्षिण भागात हलका पावसाची शक्यता येत्या 1 ते 2 दिवसासाठी दिसेल. तसेच संत 25-26 तारखेला पुणे पूर्व, सातारा पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्व किंवा सोलापूरच्या पश्चिम किंवा नगरच्या दक्षिणेकडील भागात एका ठिकाणी हलका गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील 25-26 तारखेच्या दरम्यान. हाही पाऊस खूप मोठ्या क्षेत्रावर होण्याचा अंदाज नाही. तसेच 26 तारखेच्या पुढे मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा इथं रात्री उशिरा किंवा पहाटे एकदम ढगाळ वातावरण निर्माण होऊन क्वचित हलके थेंब पडण्याची शक्यता या आठवड्यामध्ये दिसते. बाकी इतर ठिकाणी या आठवड्यात पावसाचा विशेष अंदाज दिसत नाही. बदल झाला तर नक्कीच कळवू. मात्र या व्यतिरिक्त जर पाहिलं तर तिथून पुढे मात्र पाऊस राज्यात सक्रिय होण्याची शक्यता राहील. आपण उद्या रोहिणी नक्षत्र निघतंय. रोहिणी नक्षत्रामध्ये कसा पाऊस असेल याचा अंदाज उद्याच्या सायंकाळच्या व्हिडिओमध्ये घेऊ, म्हणजे तिथून तुम्हाला कळेल की राज्यातील हवामान येत्या काही दिवसात कसं राहू शकतं. बाकी तापमान वाढणार आहे. 1 ते 2 दिवस या ठिकाणी जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यामध्ये उष्णतेची लाट किंवा उष्णतेची लाट सदृश स्थिती पाहायला मिळेल. खास करून अकोला, जळगावसारख्या ठिकाणी 45-46 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान पाहायला मिळेल. मात्र या उलट अरबी समुद्रातून थोडंसं वारं उद्यापासून सक्रिय होते, त्यामुळे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमानात थोडीशी घट अपेक्षित आहे. त्यानंतर 2 दिवसानंतर ही घट नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणि आठवडा सरता सरता उत्तर महाराष्ट्रात आलेली ही उष्णतेची लाटसुद्धा हळूहळू कमकुवत होताना दिसेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. बदल झाला काय अपडेट्स असतील तर दररोज आपण कळवतच असतोय. दररोज हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.